बघा, Narkatla Swarg हे पुस्तक जे परवा दिवशी प्रकाशित झालं माननीय राऊत साहेबांचं, त्याच्यामध्ये मी ते माझ्या देवाऱ्यात ठेवलं होतं. देवाऱ्यात ठेवून मी काल त्याचं पूजन केलं आणि मला वाटतं की कोणत्याही आव्हानात्मक जे काम असतं ते आव्हानात्मक कामाची सुरुवात आपण आपल्या देवाऱ्यापासून करतो. आणि मला वाटतं की जे आता तुम्ही म्हटलात की भाजपच्या लोकांनी त्याच्या विरोधामध्ये भाष्य केलं आहे, पण मी आता जी काही त्याची 40 पानं कालपासून वाचली, ह्या 40 पानांमध्ये जे काही मी वाचले ना, मला वाटतं की हे सगळं आम्ही तर शिवसैनिक म्हणून वाचणारच आहोत, परंतु ह्याची महत्त्वाची गरज वाचण्याची खऱ्या अर्थाने भाजपच्या लोकांना आहे. हे भाजपच्या लोकांनी हे वाचलं पाहिजे की त्याच्यामध्ये मग त्यांना कळेल की खऱ्या अर्थानं मोदींना ज्या टायमाला मोदी काहीच नव्हते त्या टायमाला मोदींना कुणी सपोर्ट केला. Shiv Sena म्हणून, माननीय उद्धव साहेब म्हणून, माननीय Sanjay Raut साहेब म्हणून ह्यांनी ज्या गोष्टी पुढं आणल्या त्या सुरुवातीच्याच काळामध्ये आहेत. आणि खऱ्या अर्थानं म्हणून मी म्हणतो की खऱ्या अर्थानं हे सगळं की जे आज जे काय चाललंय ना, विश्वगुरु विश्वगुरु वगैरे, हे विश्वगुरु होण्यामागं खऱ्या अर्थानं जे आपण म्हणतो ना, एखादं मंदिर ज्या टायमाला होतं त्या मंदिराची पायाभरणी ज्या टायमाला होती ती पायाभरणी खऱ्या अर्थानं शिवसेनेने केलेली आहे. आणि ती हिंदुहृदय सम्राट Shiv Sena प्रमुख सरसेनापती बाळासाहेब ठाकरे असतील, आत्ताचे Shiv Sena प्रमुख माननीय उद्धव साहेब असतील, Sanjay Raut साहेब असतील किंवा सर्व शिवसैनिक असतील, यांनीच खऱ्या अर्थानं मोदींना हिंदू जननायक म्हणण्याला ज्यावेळेस सुरुवात झाली ती खऱ्या अर्थानं पहिल्यांदा शिवसेनेपासून झालेली. त्यामुळं भाजपच्या लोकांना खऱ्या अर्थाने वाचण्याची गरज आहे आणि मला वाटतं की लपून चोरून वाचत पण असतील कदाचित.
लोक ते असं म्हणतात की या पुस्तकाला आम्ही महत्त्व देत नाही, त्या पुस्तकाला काय बघायचं आहे किंवा काय वाचायचं आहे, असं काय आहे पुस्तक?
फडणवीसांनी तर बालसाहित्य म्हटलंय.
हां, नाही, बालसाहित्य खऱ्या अर्थानं मला वाटतं की फडणवीस साहेबांचे जे आहेत ना गुरु, आपण ज्यांना म्हणतो की अमित शहा साहेब, हे अमित शहा साहेबांच्या वरती या पुस्तकामध्ये विशेषतः सुरुवातीच्या काळात काहीच नाही आहे. आणि जे आता राज्याचं राजकारण चालवतात ते जे काही भाजपवाले म्हणतात ना की किंवा त्यांनी जे काही त्याला म्हटलंय की बालसाहित्य म्हणून, तर मला वाटतं की हे खऱ्या अर्थानं आता हे ह्याच्यामधनं जर प्रेरणा घ्यायची असेल नरकातल्या स्वर्गातून तर मोदी साहेबांसोबतच हे सगळं फडणवीस साहेबांनी पण वाचलं पाहिजे, कारण त्यांना पण प्रेरणा मिळणार आहे त्याच्यामधून.
तुम्ही आज सुरुवातीला म्हणाले की कोणत्याही आव्हानात्मक कामाची सुरुवात आपण देवारापासून करतोय. तुम्हाला या पुस्तकात असं आव्हानात्मक काय वाटलं?
बघा, परवा दिवशी ज्यावेळेस या प्रकाशन झालं त्या प्रकाशन सोहळ्याच्या स्टेजवरतीच मान्य Sanjay Raut साहेबांनी एक भाष्य केलं होतं की ज्याला विरोधामध्ये बसून यशस्वी राजकारण करायचं असेल त्याने हे पुस्तक वाचलं पाहिजे. कारण राजकारण हे चांगलं आहे, राजकारण चांगल्या प्रकारचं राजकारण करत असताना त्याला आव्हानही नेहमी येत असतात, जे की राऊत साहेबांना आली आणि त्याच्याकरता चांगल्या कामाचं सुरुवात करत असताना ती ती आपल्या देव्हाऱ्यातून केली पाहिजे, म्हणून मी ती केली.
तुमच्यावर महापालिकेची जबाबदारी, इथं आव्हान वाटतंय का तुम्हाला की लढण्यासाठी हे पुस्तक प्रेरणा देणार?
नक्कीच 100% आव्हान हे आहेच. आणि मला वाटतं की थोडं मी त्याच्यामध्ये थोडं पारायण वगैरे जे शब्द आलाय ना, हा पारायण शब्द नाही आहे, त्याचं वाचन म्हणावं लागेल. कारण पारायण हे गुरुग्रंथांचं होतं, पारायण हे ज्ञानेश्वरीचं होतं, पारायण हे जे काय आहे ना, हा Narkatla Swarg हा त्यांचा एक त्यांनी घेतलेला कटू अनुभव आहे. त्यामुळं मला वाटतं की ह्याच्यातून हे प्रेरणादायी पुस्तक आहे, हे आपलं त्याला आत्मचरित्र म्हणता येणार नाही, परंतु त्यांना जो काही कटू अनुभव त्या 105 दिवसांमध्ये जेलमध्ये आला, तर त्या 105 दिवसांचं त्यांनी केलेले हे वर्णन आहे. त्यामुळे याचं पारायण होणार नाही. परंतु मी प्रत्येक शिवसैनिकाला, मी आता कालसुद्धा मी Sanjay Raut साहेबांना विनंती केलेली आहे की मला Pune आणि मला पुण्याबरोबरच मला महाराष्ट्राच्या अनेक कानाकोपऱ्यातून मला या पुस्तकाची मागणी झाली आहे. कारण मी माझा एक फोटो माझ्या पेजवरतून टाकला आहे ते पुस्तक घेऊन, कारण मी तिथं त्या ठिकाणी 3-3.5 हजार पुस्तकं मुंबईमध्ये गेली. त्यामुळे पहिल्या दिवशी तिथं आम्हाला पुस्तक मिळालं, आम्हाला 3 ते 4 पुस्तकं फक्त मिळाली, जे आम्ही आमच्या कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्त्यांकडे आहेत. परंतु मी कालच Sanjay Raut साहेबांना सांगितलं की मला Pune शहर आणि इतर भागासाठी ज्या ज्या ठिकाणी आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महानगरपालिका कॉल झाल्या त्या ठिकाणी मला ही पुस्तकं द्यायची आहेत आणि त्या ठिकाणावरून फार मोठ्या प्रमाणात माझ्याकडे मागण्या आल्यात, त्यामुळं मला ह्या पुस्तकांची उपलब्धता करून द्यावी.
तात्या, तुम्ही म्हणले यशस्वी विरोधक पक्ष म्हणून राजकारण करायचं असेल तर हे पुस्तक वाचावं. शरद पवार यांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं पुस्तकाचं. मात्र आता शरद पवारच कुठेतरी सत्तेच्या वाटेवर आहेत, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशी चर्चा आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर काय वाटतं तुम्हाला त्यांच्याच?
तर मला त्या विषयावर मी नाही बोलणार, परंतु मला ह्या विषयावरती एक सांगावंसं वाटतं की मी त्याच्यामध्ये जे काही बाजीराव मोदी, म्हणजे मोदींना जी उपमा दिली की बाजीराव मोदींची उपमा दिलेली आहे, आणि मला वाटतं बाजीराव हे कुठं होते हे पुणेकरांना सांगायची गरज नाही. थोरले बाजीराव, हे थोरल्या बाजीरावांनी अटकेपार झेंडे लावले होते आणि ह्याच्याकरता ह्याच्यामध्ये विशेषतः पुणेकरांसाठी मला वाटतं बाकीचे इतर ठिकाणचे भाजप वाचल का नाही माहीत नाही, परंतु पुण्यातल्या भाजपवाल्यांनी तर 100% याचं पाठांतर केलं पाहिजे. कारण बाजीराव मोदी म्हणले त्यांना, बाजीराव मोदी म्हणजे थोरले बाजीराव हे असे होते, याच्यातून एकंदर कळतंय की त्यांना ज्या ज्या ठिकाणावरून मदत मागितली त्या ठिकाणी ते अतिशय धाडसाने त्या ठिकाणी गेले. अटकेपार झेंडे लावायचं काम पुण्यामधून झालं आणि त्यामध्ये त्यांना बाजीराव मोदी म्हटलंय. त्यामुळं मला वाटतं की पुणेकरांना तर, Pune शहराला तर मी तर बघा ते काय घेतील मला माहीत नाही, परंतु मी तर पुस्तक घेऊन ते वाचतोय आणि अटकेपार झेंडे पुण्यातल्या बाजीराव पेशव्यांनी लावले होते आणि मला वाटतं की मला सुद्धा त्याच पद्धतीने शिवसेनेचा भगवा झेंडा हा Pune महानगरपालिकेवर फडकवायचा आहे. त्यामुळं मला वाटतं की ह्या पुस्तकाचं मार्गदर्शन घेऊन मोदी साहेबांनी मार्गक्रमण केलं. मी सुद्धा Pune शहर आणि मला पिंपरी चिंचवडची सुद्धा जबाबदारी मिळालेली आहे, त्यामुळं Pune आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही भागांमध्ये मी शिवसेनेचा भगवा झेंडा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मी लावण्याचा प्रयत्न करणार.
तात्या, पण ज्या प्रकरणात संजय राऊतांना अटक झाली होती, तर त्या प्रकरणातल्या पीडितांच्या बाबत कधी तुम्ही त्यांचा आवाज ऐकलाय का? त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही काय करताय?
नाही, मला वाटतं की आता नाही, हे प्रकरण जे जे काही प्रकरण आहे ना, हे म्हणजे Sanjay Raut साहेबांवरती जे शेकले गेले ते पत्राचाळीचं प्रकरण आहे.
ते आजही नरकातच जगतात आहेत ना, त्यांनी कुठं स्वर्ग शोधायचा?
आणि ह्या पत्राचाळीचं प्रकरण मी अजून पण मी आत्ताच म्हणजे आजच मला वाटतं की पहाटे मी ज्यावेळेस पुस्तक वाचायला बसलो होतो त्याच वेळेस मी पत्राचाळीच्या एपिसोडपर्यंतच आलो आहे, जे की प्रत्यक्षामध्ये पत्राचाळीमध्ये जी काही 692च्या आसपास काहीतरी घरं आहेत आणि ह्या 692 आसपास घरांच्या बाबतीमध्ये जे प्रकरण झालं ते राज्य सरकार, त्या ठिकाणचे बिल्डर आणि म्हाडा, म्हणजे राज्य सरकारच्या वतीने म्हाडाच आहे, ह्यांच्या माध्यमातून ते सगळं 3-3.5 हजार घरांचं प्रकरण आहे. आणि याच्यामध्ये वारंवार राऊत साहेब म्हणतात की ह्याच्यात जर म्हाडा, बिल्डर हे असताना ह्याच्यात Sanjay Raut आलेच कुठनं, कारण राऊत, प्रवीण राऊत हे जर काय त्या ठिकाणी एखाद्या विकसकाचं नाव असेल तर राऊतांबरोबर राऊतांचं नाव जोडणं ते योग्य नाही आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये जर त्यांच्यावरती काय आरोप झाले असतील तर त्यांना क्लीन चिट पण दिलेली आहे. त्यांना सरळ सरळ कोर्टाने त्याच्या बाबतीत म्हणले की राऊत साहेब ह्या प्रकरणामध्ये नाहीच आहेत. त्यामुळं मला वाटतं की त्यांचं जे काय आहे ते माननीय उद्धव साहेबांनीच ह्या प्रकरणाला 2022 साली पूर्णत्वाच्या मार्गावरती हे प्रकरण नेण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतरच SNCनी बाहेर पडून त्याच्यामधून सगळा हा म्हणजे जे प्रकार आत्ता चालू झाला होता, जे पत्राचाळीचं प्रकरण कुठेतरी मार्गी लागायला लागलं होतं, तर त्या प्रकरणाला खीळ घालण्याचं काम याच सरकारने केलं.
आता तुम्ही म्हणला की 40 पानं वाचलं, तर यामध्ये काही प्रमुख नेत्यांची नावं उल्लेख असा आहे का पुस्तकात?
कसलं कसलं
त्या पुस्तकामध्ये काही प्रमुख नेते आहेत भाजपचे, अशी काय
काही गौप्यस्फोट आहेत का या 40 पानामध्ये
नाही, ह्या
गोष्टी आहेत का?
तुम्हाला असं काय?
40 पानांमध्ये मी बरेच काय अशा गोष्टी आहेत की ज्या मी अंडरलाईन करून ठेवल्या की त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. म्हणजे आर्थर रोड जेलविषयी एकेकाळी फार गमतीशीर विधान केले जात होतं. इथे एक ते मला खूप आवडलं, money man gentleman, no money mentalman. म्हणजे ज्याच्याकडे पैसा असेल तो तिथे जेंटलमॅन होता आर्थर रोड जेलमध्ये, आणि ज्याच्याकडे पैसा नसेल तो मेंटलमॅन होता. आणि मी पैसे दिले नाहीत म्हणून मला त्या ठिकाणी वेडं करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालं होतं. अशी अनेक उदाहरणं आहेत की ती ह्याच्यामध्ये दिलेली आहेत. एक तर अंडरवर्ल्ड डॉनची त्या आर्थर रोड जेलमध्ये चालतं, नाहीतर पैसे फेकून सुख विकत घेणाऱ्या शेठ लोकांचे चालते, त्यांच्यापुढे जेलच्या दगडी भिंतीसुद्धा झुकतात. म्हणजे हे जेलमधले प्रत्यक्षामध्ये त्यांनी दिलेले अनुभव, अनेक अनुभव आहेत. म्हणजे मला ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आवडला ना की तो बाजीराव मोदींचा. हा बाजीराव मोदी पुण्यातल्या 100 नगरसेवकांनी भाजपच्या वाचलाच पाहिजे. त्यांना कळेल की ज्या वेळेस प्रत्यक्षामध्ये स्वतः वाजपेयी सरकार या देशामध्ये असताना ज्यावेळेस गुजरातची दंगल झाली त्यावेळेस वाजपेयींनी म्हटले की देशामध्ये मोदींमुळं काहीतरी वेगळं होऊ शकतं. त्यामुळं वाजपेयी सरकारने मोदींना ज्या टायमाला बाजूला हटवण्याचं काम केलं त्या टायमाला लालकृष्ण अडवाणी साहेब स्वतः माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंकडे आले आणि बाळासाहेब ठाकरेंना त्यांनी विनंती केली स्वतः की ये ऐसे ऐसे चल रहा है, आप इसमें ध्यान दो. मग त्यावेळेस स्वतः बाळासाहेब ठाकरेंनी वाजपेयी साहेबांसोबत बोलले की आता कुठेतरी एक हिंदू एकत्र यायला लागलाय, तर तुम्ही मोदींना हलवू नका. मग त्यावेळेस जर बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं नसतं मोदींना हलवू नका आणि वाजपेयींनी जर त्याच टायमाला, म्हणजे सरकार तर भाजपचंच होतं ना, भाजपचे पंतप्रधान भाजपच्याच मुख्यमंत्र्याला गुजरातमधनं हलवत होते. मग त्या टायमाला जर नरेंद्र मोदी यांना या त्यांच्या मुख्यमंत्रीपदावरून हलवलं असतं तर आज नरेंद्र मोदी नसते. म्हणजे मी मागाशी जे बोललो ना की एखादं मंदिर होत असताना त्या मंदिराचा पाया कुणी रचला तर तो महत्त्वाचा असतो. त्यामुळं मोदींना खऱ्या अर्थानं ज्यावेळेस 2014 साली 13 सालापासून मोदींचा चेहरा हा भाजप दाखवायला लागलं, त्या टायमाला पहिल्यांदा माननीय उद्धव साहेबांनी Sanjay Raut साहेबांना फोन केला आणि विचारलं, संजय तुम्ही कुठे आहात? तर त्यावेळेस Sanjay Raut साहेब म्हणले मी दिल्लीत आहे. आणि ते दिल्लीत असताना त्यांनी लगेच तिथं त्यांना सांगितलं की मी एक पत्र तुला पाठवले, ते पत्र तू घेऊन जाऊन तिकडं मोदींना आता त्यांच्या भाजपच्या कार्यालयात जाऊन सपोर्ट करा लगेच. आणि ते पत्र घेऊन तोपर्यंत पियुष गोयल साहेबांचा Sanjay Raut साहेबांना फोन आला की आपसे बात हो गई क्या? तर म्हटलं हा मेरी बात हो गई, मैं आ रहा हूँ. आणि त्यावेळेस स्वतः पंतप्रधान पदाचे त्यांना उमेदवार म्हणून जाहीर केलं होतं आणि त्यावेळेस स्वतः पियुष गोयल साहेब गर्दीमधून Sanjay Raut साहेबांना न्यायला बाहेर आले आणि तिथून ते जे वाक्य त्या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांनी बोललं ना, ते अतिशय म्हणजे काय म्हणतात प्रेरणादायी वाक्य आहे की नरेंद्र मोदी साहेब त्यावेळेस Sanjay Raut साहेब त्या दालनात आले, राजनाथ सिंग साहेब आणि मोदी साहेब बसलेले होते आणि पियुष गोयल साहेब त्यांना घेऊन गेले. त्यावेळेस मोदी साहेबांच्या तोंडून जो शब्द आला ना, आ गई शिवसेना, हा अतिशय महत्त्वाचा शब्द आहे की अभी शिवसेना आ गई, अभी मुझे डर नहीं. आणि त्या ठिकाणी त्यांना जे काही त्यांनी सपोर्ट केला, पत्र दिलं की हम इस चुनाव में पूरी शिवसेना आपके साथ है, असं जे पत्र दिलं त्याच्यानंतर Sanjay Raut साहेब बाहेर आले. मला वाटतं त्यामुळं मी हे फक्त आम्हालाच नाही, शिवसैनिक म्हणून आम्ही तर हे 100% वाचणार आहोत, परंतु भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी विशेषतः की जे नरेंद्र मोदी साहेबांना विश्वगुरू म्हणतात, सर्वे सर्वा म्हणतात, त्यांनी खऱ्या अर्थानं हे पुस्तक वाचलं पाहिजे की नरेंद्र मोदी साहेब ज्यावेळेस त्यांच्या मंदिराचा पाया रचला गेला पंतप्रधान पदाच्या, त्याच्यामध्ये पहिली वीट कुणी लावली असेल ती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने, शिवसेना प्रमुख सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी लावलेली आहे.
आता या पुस्तकात मुख्यतः यंत्रणांचा दुरुपयोग आणि त्यानंतर झालेलं सगळं राजकारण याबद्दल आहे, परंतु नरेंद्र मोदी सुद्धा 2002च्या दंगलीनंतर अशाच प्रकारच्या यंत्रणांच्या दुरुपयोगाला सामील गेल्याचं भाजपकडनं सांगण्यात येतं.
तुम्ही त्याबद्दल काय तुमचं निरीक्षण काय आहे त्याबाबत जे काय झालं त्यावेळेला?
नाही, नरेंद्र मोदी साहेबांवरती जर असं काही झालं असतं तर मला वाटतं की ते पंतप्रधान झालेच नसते.
झालं ना सर, 9 वेळा त्यांना पण चौकशीला बोलवलं आणि पुन्हा आता
झालं, चौकशा केल्या ना, पण याच्यामध्ये जो वापर त्या काळी झाला होता तो जो आत्ता जो झालाय तो वापर त्या काळी झालेला नाहीये.
अहो सर, एका राज्याच्या मुख्यमंत्र्याला स्वतः चौकशीला बोलवणं, गृहमंत्र्याला तडीपार करणं हा यंत्रणांचा दुरुपयोग नाही का?
मग आता जे काही प्रकार दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांच्या बाबतीत झाला, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव साहेब असताना पक्ष फोडण्यासाठी झाला, तो कशाचा वापर झाला? म्हणजे ज्या पद्धतीने त्यावेळेस एका व्यक्तीला केंद्रित केलं असेल कदाचित यंत्रणांनी, परंतु आता संपूर्ण यंत्रणा संपवण्यासाठी म्हणजे मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये एक विषय असा आहे की राऊत साहेबांनी मला वाटतं की या ठिकाणी काहीतरी एका अधिकाऱ्यांबरोबर विषय पण काहीतरी झालेला असू शकतो. कारण त्याच्यामध्ये एक वाक्य आहे बघा, एक अधिकारी सारखा सारखा राऊत साहेबांना म्हणायचा, सर आप ऊपर बात कर लो, सर आप ऊपर बात कर लो. ते ऊपर म्हणजे कुठं? मेरा ऊपर वाला तो अभी नहीं है. म्हणजे Sanjay Raut साहेब त्या टायमाला त्याला कदाचित त्या अधिकाऱ्यांना काहीतरी वेगळं सुचवायचं असेल, परंतु राऊत साहेब त्यांना म्हणले मेरा ऊपरवाला म्हणजे सन्माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, ये तो ऊपर आहे. आणि असं बोलल्यानंतर ना तो म्हणला की आप पॉलिटिक्स में है सर, आप समझ सकते हैं मुझे क्या बोलना है. आणि ते त्यांनी बोलल्यानंतर ना मला वाटतं की त्यांनी, मी त्याला हसत सांगितले, भैया बाळासाहेब ठाकरेच माझ्या उपर आहेत आणि त्यांच्याशी आता बोलणे शक्य नाही, ऊपर की बात ऊपर जाके करेंगे. दूसरी बात, मैं आपके सामने झुक गया तो ऊपर जाकर वो मुझे माफ नहीं करेंगे, तो आप अपना काम कीजिए. आणि त्यावर तो अधिकारी गाल चोळीत पसार झाला. म्हणजे तो अधिकाऱ्याचं नक्की त्या ठिकाणी मला वाटतं की साहेबांनी त्याच्या कानफडात मारलेली असणार. म्हणजे ज्या यंत्रणांनी तुम्ही आता म्हटलात की यंत्रणांनी मोदी साहेबांच्या बाबतीमध्ये काँग्रेस असताना वापर केला असेल, परंतु इथं इतका एका व्यक्तीला इतकं त्यांना रॅगिंग करण्यात आलं की त्यांना शेवटी काही विषयांमध्ये हातपाय हलवायला लागले आणि त्याच्यानंतर तो अधिकारी तिथून बाहेर पडलाय. म्हणजे इतकी हॅरेसमेंट स्वतः Sanjay Raut साहेबांची त्यांच्या, म्हणजे हे एकंदर पुस्तक असं आहे की तुमच्यावरती किती अन्याय होऊ देत, परंतु तुम्ही झुकू नका, तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये झुकलं नाही पाहिजे. हेच एकंदर ह्या सगळ्या पुस्तकातनं मला सुरुवातीच्या काळात तर कळतंय. अजून तर मला वाटतं की बऱ्याचपैकी माझं पुस्तक काहीच वाचून झालेलं नाही आणि त्याच्यामध्ये प्रेरणा मिळणारी 100% ही बाया आहे.
या पुस्तकावर वेगवेगळी टीका केली जाते.
हा ना.
तर भाजप नेता चित्रा वाघ यांनी देखील हे स्वर्ग Narkatla Swarg नाही तर गटारातील अर्क आहे अशा टीका केली पुस्तकावर.
मला वाटतं बघा की कोण काय म्हणतं, वाघ काय म्हणतात, Fadnavis काय म्हणतात, Bawankule काय म्हणतात. आता Bawankule साहेबांनी पण परवा दिवशी बोलताना म्हणले की नरकातला राऊत, नरकातला राऊत असेल ना तरी सुद्धा तुम्ही ते पुस्तक वाचा. म्हणजे मला वाटतं त्यांना मोदी साहेब किती आहेत काय माहिती आहेत ते ह्याच्यातनं कळेल. आणि ह्याच्यामधल्या राऊत साहेबांनी परवा दिवशी ऑन स्टेज सांगितलंय की ह्याच्यामधल्या गोष्टी, मी ज्या गोष्टी लिहिल्यात ह्या खऱ्या आहेत, ह्या जर खोट्या असतील तर मग त्यांनी त्या समोरासमोर येऊन मोदी शहांनी त्या कबूल कराव्या, त्याच्या बाबतीत बोलावं.
नावावरून खरं तर काल Ajit Pawar असे म्हणाले की Narkatla Swarg मी अजून काहीच बघितलं नाही, नरक बघितलं नाही, स्वर्ग पण बघितला नाही.
स्वर्गातलं काही असलं तर सांगा.
आता राऊत सध्या अजितदादा स्वर्गातच आहेत, त्यामुळे आता त्यांना नरकाची भाषा करणं मग आता त्यांना काय बरं वाटत नाही, कारण आता सध्या ते सत्तेत आहेत म्हणजे स्वर्गात आहेत एक प्रकारचे, आणि ते नरकातनं बाहेर निघून स्वर्गातच गेलेत ना. इथे होते आता, म्हणजे त्यांचा पण नंबर लागलेला होता, परंतु आता त्यांचा नंबर तिकडून जाऊन ते आता परत स्वर्गामध्ये गेलेले आहेत, त्यामुळे आता ते स्वर्गाची सगळी मजा घेतात, घेऊ द्या.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.